किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे ठेचा. इथे पूर्णपणे मिरच्या आहेत ना कोरड्या करून घ्यायच्या. इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, एक पाव किलो आहेत, हिरव्या मिरच्या आहेत आणि या तिखट आहेत आणि अर्ध्या आहेत त्या नाही तिखट लागत आहेत. दोन्ही कलरच्या मिरच्या आहेत. आजची रेसिपी आहे ना ही पहिल्या कालातली आहे, म्हणजे आपले आई वडील असतात त्या कालातली आहे, म्हणून ही पूर्णपणे रेसिपी बघा. आणि हा आजचा ठेचा होणार आहे मिठावर, तर आहे ना पूर्णपणे व्हिडिओ बघा, व्हिडिओला स्किप करू नका. माझ्या रेसिपी छान छान असं जास्त करून मिरचीचा ठेचा आहे. आणि माझ्या मैत्रिणीनं मी खूप छान ठेशाचा व्हिडिओ आणला आहे. आपल्या घरामध्ये प्रत्येक आई मुलांसाठी बनवते जेवण, की मुलांनी जेवलं पाहिजे आणि खुश झालं पाहिजे. आपण ते हे सगळं पोटासाठीच करतोय की व्हिडिओ असले घरामध्ये घरगुती जेवण असलं तर. तर इथे बघा पूर्णपणे मी इथे डेट मोडून घेतलेले आहेत. इथे पूर्ण झालेले आहे आता. आणि तुम्हाला माहिती आहे ठेचा म्हणजे आठ दिवस पण टिकणार, कारण या ठेच्याला बिलकुल असं पाणी वगैरे काही लावणार नाही. आणि मी सांगताना आठ दहा दिवस राहील, पंधरा दिवस राहील, फ्रीजच्या बाहेर ठेवला तरी राहील, पण टिकताना दोन दिवसच टिकतो, कारण आमच्या आहे ना मुलांना खूप आवडतं, मला पण आवडतो आणि प्रत्येक घराघरात ठेचा आवडतोच. इथे बघा पूर्णपणे अशा मिरच्या तोरलेल्या आहेत. इथे बघा छान अशा मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत. इथे बघा मी तवा घेतलेला आहे, हा आहे ना लोखंडी तवा आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये हाच तवा पाहिजे, कारण आहे ना एकदम असा टेस्टी होतो लोखंडाचा तवा असल्यावर. इथे आहे ना मी मीठ टाकणार आहे. हे मीठ आहे ना मी एक दोनदा यूज केलेलं आहे घरामध्ये, तेच मीठ आहे. आणि मिठाला आहे ना छान अशी गरम करून घ्यायचं. याच्यामध्ये बघा हे पूर्णपणे मी दोन तीनदा केलेलं आहे आणि पूर्णपणे असं मीठ गरम झालं पाहिजे. इथे आपण आहे ना या मिठामध्ये मिरच्या टाकायच्या. पूर्णपणे असा मीठ आहे ना गरम झालेला आहे, तर या मिरच्यांवर मीठ टाकायचं आणि छान असं मिठामध्ये भाजून घ्यायचं. पूर्णपणे मिरच्या अशा भाजल्या पाहिजे, पूर्णपणे असं डाग आले पाहिजे, एवढ्या भाजायच्या.
आणि गॅस स्लोच ठेवायचा बरं, जास्त फास्ट नाही करायचा. प्रत्येक वस्तू काय ना स्लो गॅसवर केलेली खूप टेस्टी पण होते आणि शिजायला चांगली शिजते. पूर्णपणे आहे ना मिठात अशा भाजून घेतलेल्या आहेत मिरच्या आणि तुम्ही बघाल एक मिरची पूर्ण अशी लाल झालेली आहे. अशा पूर्णपणे भाजून घ्यायचा, गॅस स्लो करायचा, फास्ट गॅसवर नाही, म्हणजे पूर्ण मिरची आहे ना मिठामध्ये अशी भाजली पाहिजे. इथे काय आपण करायचं, मिरच्या काढून घ्यायच्या. इथे बघा अशा पूर्णपणे भाजलेल्या आहेत. चिमट्याच्या साहाय्याने काढायच्या, भरपूर अशा गरम होतात आणि दोन्ही पण साईडने अशी पूर्णपणे लाल मिरची होते. आणि ह्याला मिरच्या नाही ना टेस्ट एक नंबर आहे. तुम्ही नक्की असा ठेचा बनवा. इथे आता आपण हा मीठ असाच ठेवायचा. इथे ना आपण एक अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते पण मिठामध्येच भाजून घ्यायचं. सगळे आहेत ती बघा मिठामध्ये भाजलेली आहे, म्हणून या टेस्टी एकदम एकदम टेस्टी लागतो. असा तुम्ही व्हिडिओ पण कोणत्या चॅनलवर बघितला नसेल आणि असा तुम्ही ठेचा पण कधी खाल्ला नसेल, म्हणून पूर्णपणे रेसिपी बघा म्हणजे आणि तुम्ही बनवा घरी, म्हणजे तुम्हाला टेस्ट समजेल की या ठेशाचा कसा टेस्ट आहे. बघा शेंगदाणा असं छान असं भाजलेले आहे एकदम खरबूज. इथे वास खुशबू एकदम छान येतोय. आता इथे आपण आहे ना शेंगदाणा काढून घ्यायचं. असं या चमच्याच्या साहाय्याने शेंगदाणा काढून घ्यायचं. इथे बघा मिठामध्ये छान असं भाजलेलं आहे. इथे लसूण घेतलेले एक गड्डी लसणीची सालं काढायची नाही, लसूण छान असे मिठावर आहे ना भाजून घ्यायची. लसूण भाजलेली आहे ना खूप टेस्ट छान येतो. आणि स्लो गॅसवरच भाजायचं पूर्णपणे, असे ते सालं पण भाजतात, आतमधून लसूण पण भाजतो. इथे बघा छान अशी लसूण पण भाजलेली आहे, तुम्ही पूर्णपणे बघा मिठामध्ये अशी छान लसूण भाजलेली आहे. इथे आपण लसूण काढून घ्यायची.
हे बघा, इथे पूर्णपणे अशी लाल झालेली आहे. इथे आपण लसूण काढून घ्यायची. बघा, छान अशी लसूण गोल्ड्या एकदम गोल्डन कलरवर झालेली आहे. आणि नेहमीच आहे ना गॅस आहे ना स्लो करायचा. स्लो गॅसवर आहे ना खूप छान होते, भाजते पण छान. आणि वरती सालं भाजलेली आहेत, आतपर्यंत पूर्णपणे लसूण भाजलेली आहे. इथे बघा पूर्णपणे अशी लसूण काढून घेतलेली आहे. इथे बघा पूर्णपणे शेंगदाणं भाजलेले आहे छान असं. लसूण पण एकदम गोल्डन कलरवर आणि मिरची पण एकदम बघा छान असं भाजलेलं आहे. पूर्णपणे हे थंड करून घ्यायचं सामग्री. आणि हे आहे ना मिक्सरला नाही लावायचं, आणि तुम्हाला मिक्सरला लावायचं असलं तर मिक्सरला लावा. इथे बघा मी आहे ना इथे आपण टेचून घेतो ना शेंगदाणा, त्याच्यातच टेचणार आहोत, कारण ह्याच्यात टेस्ट खूप छान येतो, म्हणून ह्याच्यावर टेचून घ्यायचं. आणि तुम्हाला नाही टेचवलं तर तुम्ही मिक्सरला लावू शकता. खूप ठेचा छान होतो आणि लवकर होतो. बघितला तुम्ही कसं शेंगदाण्याचा दोन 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 असा भाग झालेला आहे. तुम्हाला शेंगदाण्याचे साल काढायचं असतं ते साल काढा, पण मला कसं शेंगदाण्याचे साल काढलेले नाही आवडत, असंच शेंगदाणा टाकते, खूप टेस्ट येतो छान. इथे बघा छान असा टेचलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. इथे टेचून घेतलेले आहे, आता आपण प्लेटमध्ये काढायचं. इथे प्लेटमध्ये काढायचं बघा छान असा दिसतंय एकदम कलर पण आणि खुशबू खूप छान येतोय. इथे पूर्णपणे टेचून घेतलेला आहे. इथे एक चमचा तेल टाकायचा. तेल इथे गरम झालं पाहिजे आणि एकदम असा तडका मारायचा ना, एकदम झणझणीत असा खमंग पूर्ण घरामध्ये असा खुशबू सुटला पाहिजे. आणि इथे एक चमचा तेल टाकलेला आहे, तर पूर्णपणे एक चमचा जिरा घेतला पाहिजे. जिरा थोडा जास्त घ्या. इथे जिरं टाकायचं. जिरं इथे जिरं टाकलेलं आहे. जिरं असं छान तेलामध्ये तडतडलं पाहिजे. इथे एक चमचा आहे ना सफेद तिल घ्यायचं. सफेद तिल पण ह्या सफेद तिलाने ना खूप टेस्टी ठेचा होतो.
इथे छान असा बघा तडका एकदम. ते इथे आपण आहे ना कोथिंबीर टाकायची. इथे कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर थोडी भरपूर टाकायची. छान असा खुशबू खमंग आला पाहिजे. इथे ठेच्याची फोडणी छान अशा खमंग आणि कोथिंबीर टाकताना एकदम खमंग असा फोडणीचा खुशबू पूर्ण घरामध्ये सुटला आहे. इथे गॅस बंद करायचा. ते आपण खमंग अशी फोडणी द्यायची. छान असा बघा कसा आवाज येतोय आणि खुशबू पण खूप छान सुटलाय. पूर्णपणे आता इथे आहे ना मिक्स करायचा, एकजीव करून घ्यायचा. पूर्ण ठेचा बनवतानाच असा तोंडाला पाणी येतोय की कधी खाईन असं झालंय. पूर्ण टेस्ट एक नंबर लागतो. नक्की तुम्ही ही रेसिपी बनवा, मिठामध्ये ठेचा बनवा, एक नंबर याचा रिझल्ट येतो. आणि लाईक शेअर करा. इथे पूर्णपणे ठेच्याचा व्हिडिओ झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.